आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती वैभववाडी तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महामानवाच्या नावाचा जयघोष करत शेकडो अनुयायांनी त्यांना अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज संपूर्ण देशभर साजरी होत आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वैभववाडी तालुक्यातील बौद्ध सेवा संघाच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर स्मारकात कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. जयंतीनिमित्त सकाळी ध्वजारोहण व पूजापाठ करण्यात आला. त्यानंतर प्रतिमांची शहरात संभाजी चौक ते स्मारक अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातून आलेले सर्व अनुयायी या मिरवणुकीत सहभागी झाले. रखरखत्या उन्हात निघालेल्या या मिरवणुकीत महामानवाच्या नावाचा जयघोष सुरू होता. तरुण पिढीने गाण्याच्या ठेक्यावरती ताल धरला होता. या मिरवणुकीची सांगता स्मारकात झाली. येथे आल्यानंतर सर्व अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केलं.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीसूर्य माता सावित्रीबाई फुल्यांचा, क्रांतीसूर्य माता सावित्री.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीसूर्य माता सावित्रीबाई फुल्यांचा, क्रांतीसूर्य माता सावित्री.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.